आज त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त आमच्या मूळ गावी म्हणजे वरसई येथील वैजनाथाच्या मंदिरात आलेली आहे. तेलाच्या पणत्याने सर्व मंदिर अगदी उजळून काढलेलं आहे. टाळ मृदुंगाच्या तालावरती वैजनाथाचं भजन आणि वैजनाथाचा जयघोष अगदी मनाला भारावून टाकणारं दृश्य असतं हे. इथल्या प्रथेनुसार ज्यांनी कोणी नवस बोललेला आहे त्या लोकांनी कोहळ्यामध्ये लावलेली त्रिपुरी वात वैजनाथाला नमस्कार करून अशी हातामध्ये घेऊन मंदिराला 3 प्रदक्षिणा घालायच्या असतात. टाळ मृदुंगाचा जयघोष तर असतोच असतो आणि शिवाय ही कोहळ्याची वात, ही वात गोमुखाच्या तिथं नेऊन मंदिराच्या कळसाला दाखवली जाते. अशा 3 प्रदक्षिणा झाल्यानंतर आरती होते.
ते मधुराला त्याच्यामध्ये चांगली आहे. त्या आतमध्ये डबा आहे.
अशा महापूजेनंतर महाप्रसाद पण असतो. अगदी मस्त फुलांची रांगोळी काढलेली आहे. दृश्य तर अगदी सुंदर असतंच असतं, शिवाय महाप्रसाद तर उत्तम आहेच आहे. मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर, लोणचं, पापड, पोळी, गुलाबजाम, मिक्स भाजी, भात, आमटी आणि शेवटी सुमधुर ताक. अशी ही सगळी सुग्रास प्रसादाची थाळी बघूनच मस्त वाटतं ना. अशी ही प्रसादाची थाळी घेतल्यानंतर परत वैजनाथाला त्रिवार वंदन करून परतीचा प्रवास केला.